होतील सर्व मनोरथ साकार, भक्तिभावाने करा श्रावण सोमवार. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. श्रावण महिन्याचं महत्त्व, या महिन्यात दररोज करावयाची पूजा, तिचा शास्त्रोक्त विधी याविषयी आपण मागील भागात सविस्तरपणे माहिती समजून घेतली. आज आपण श्रावण सोमवारचं महत्त्व समजून घेणार आहोत. आध्यात्मिक दृष्टीने हा संपूर्ण महिना जरी महत्त्वपूर्ण असला तरी त्यामध्ये श्रावण सोमवार अत्यंत विशेष असतो. त्याचं महत्त्व, त्या दिवशी करावयाची पूजा याविषयी आज मी तुम्हाला शास्त्रोक्त माहिती देणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत विस बघायला विसरू नका. आपल्याला सर्वांना माहिती आहे की श्रावण सोमवारी लोक भगवान महादेवाची पूजा करतात, श्रावण सोमवारचं व्रत करतात, त्या दिवशी उपवास ठेवतात, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करतात. मात्र या श्रावण महिन्याला आणि त्यातही श्रावण सोमवाराला एवढं महत्त्व का आहे? तर आपल्या पौराणिक मान्यतेनुसार भगवान विष्णू या काळात योग निद्रेत गेलेले असतात. आता भगवान विष्णू म्हणजे या विश्वाचे पालन करते आहेत. ही जू जीवसृष्टी चालवण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे. असे भगवान विष्णू जेव्हा योग निद्रेत जातात तेव्हा ही सृष्टी चालवण्याची जबाबदारी भगवान महादेवांवर येते. आता आपल्याला भगवान महादेवांविषयी देखील माहिती आहे की ते भोळे आहेत आणि म्हणूनच त्यांना भोळा शंकर देखील म्हटलं जातं. ते आपल्या भक्तांची जास्त परीक्षा न घेता सहज प्रसन्न होतात, ज्यामुळे ते सर्वांच्या इच्छा, आकांक्षा, कामना थोडं लवकर पूर्ण देखील करतात. म्हणून या श्रावण महिन्यात आपण लहान मोठ्या गोष्टी पूर्ण करू शकतो. या काळात भगवान महादेवांची पूजा होत असल्यामुळे श्रावण सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. तर अशा या श्रावण सोमवारचं व्रत किंवा या दिवशी आपण पूजा कशी करावी, तिचा शास्त्रोक्त विधी काय आहे हे आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिली बाब म्हणजे या दिवशी झोपेतून लवकर उठावं. शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करावा. किमान सकाळी सूर्योदयाच्या आधी तरी उठण्याचा प्रयत्न करावा. आंघोळ झाल्यानंतर नवीन किंवा स्वच्छ वस्त्र परिधान करावे, जेणेकरून पूजा करीत असताना तुम्हाला प्रसन्न वाटेल. त्याआधी तुमचं संपूर्ण घर ते देवघर स्वच्छ करायचं. या दिवशी सकाळी मंदिरात जाऊन देखील तुम्ही पूजा करू शकता, तिथे अभिषेक करू शकता. मात्र आजकाल मंदिरांमध्ये विशेषतः श्रावण सोमवारी भक्तांची वाढलेली गर्दी बघता तिथे केवळ आपण दर्शनच घेऊ शकतो.
त्यासाठी देखील तासनतास रांगेमध्ये उभं राहावं लागतं. असं असलं तरी त्यातही एक वेगळा आनंद असतो. उत्सवाच्या वेळी मंदिरात जाऊन दर्शन घेणं, नमस्कार करणं महत्त्वपूर्ण मानलं जातं. गर्दी असली तरी तेथील वातावरणाने मनाला प्रसन्न वाटतं. मोठा आध्यात्मिक आनंद तेथून आपल्याला प्राप्त होतो. थोडक्यात काय तर आपण मंदिरात जाऊन आपण केवळ दर्शन घेऊ शकतो. त्यामुळे पूजा आपल्याला घरीच करावी लागेल आणि आपण ती घरी देखील शास्त्रोक्त पद्धतीने करू शकतो. शेवटी कुठलीही पूजा करीत असताना आपल्या मनातील भाव महत्त्वाचे ठरतात. मनात भाव असेल तर आपण कुठेही पूजा करू शकतो. तर श्रावण महिन्यात भगवान महादेवांची दररोज घरी पूजा कशी करायची हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही श्रावण सोमवारी देखील पूजा करू शकतात. आज काही नवीन गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीने देखील करू शकतात. तर भगवान महादेवांना तुम्ही पांढरं चंदन लावा, भांग, धतुरा, बेलपत्र मनोभावे अर्पण करा. अभिषेक करण्याची पद्धत मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, म्हणून ती इथे पुन्हा सांगत नाही. ज्यांना ती पद्धत समजून घ्यायची असेल त्यांनी याच चॅनलवरील याच्या आधीचा व्हिडिओ बघावा. त्यानंतर तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. श्रावण सोमवारची कथा देखील ऐकू शकता. यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांची आरती करा. या पूजेमध्ये तुम्ही भगवान महादेवांची पिंड ठेवायची आहे. काही लोक शिवपिंडसह माता पार्वतीची मूर्ती देखील ठेवतात. यानंतर अभिषेक करीत असताना पंचामृत, बेलपत्र, फुलं, दही, विविध प्रकारचे रस अशी सामग्री तुम्ही घेऊन ठेवा. यासोबत काही दक्षिणा देखील तुम्ही तिथे ठेवायची आहे. किंबहुना ती ठेवणं आवश्यक देखील असतं. तुम्ही घरी जरी पूजा करीत असाल तरी तिथे दक्षिणा ठेवा. मग महिन्याच्या शेवटी जवळच्या शिवमंदिरात जाऊन तिथे तुम्ही अर्पित करा. त्यानंतर धतुऱ्याचं फूल, फळ भगवान महादेवांना विशेष आवडतं. काही लोक पूजेमध्ये भांग देखील ठेवतात. भारतातील काही भागांमध्ये तशी प्रथा परंपरा आहे. याशिवाय काळ्या मनुका तुम्ही ठेवू शकता, विविध फळं ठेवू शकता, सुकामेवा ठेवू शकता. अशा गोष्टी तुम्ही तिथे ठेवू शकतात, जेणेकरून पूजा जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे व्हावी. पूजा करत असताना चांगल्या प्रसन्न वातावरणाची निर्मिती व्हावी. ही पूजा करीत असताना काही विशेष मंत्र आहे, जसे की ओम नमः शिवाय हा षष्टाक्षरी मंत्र किंवा नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हटला तरी चालतो. याशिवाय ओम नमः शिवाय नमो नीलकंठय पार्वती पतेय नमः हा देखील एक अत्यंत सुंदर असा मंत्र आहे. तुमच्या लक्षात राहिला नसेल तर मी पुन्हा एकदा सांगते, तो तुम्ही लिहून घ्या.
ओम नमः शिवाय नमो नीलकंठय पार्वती पतेय नमः या मंत्राचा तुम्ही जाप करू शकता. महामृत्युंजय मंत्र देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. मंत्राचा जाप करण्याची महती तुम्हाला माहिती असेल, त्यानुसार या मंत्राचा जाप तुम्ही श्रावण सोमवारी करू शकता. श्रावण सोमवारी तुम्ही काय करायला हवं याविषयी हे सर्व झालं. आता काय करू नये हे आपण समजून घेऊया. तर या दिवशी तामसिक पदार्थ वर्ज्य करावेत. काही लोक तर कांदा लसूण देखील वर्ज्य करतात. जेव्हा आपण आयुर्वेदाला समजून घेतो किंवा आरोग्याच्या दृष्टीने विचार करतो तर या काळातील वातावरणात कांदा लसूणचा आहारातील उपयोग हा फारसा लाभदायक देखील ठरत नाही. म्हणजे खरं तर आपल्या ज्या धार्मिक प्रथा परंपरा आहेत की विशिष्ट काळात विशिष्ट अन्न ग्रहण करावं, त्याच्या मागे देखील शास्त्रोक्त कारणं आहे. त्यानुसार जर या काळात तुम्ही तामसी पदार्थासह कांदा लसूण जर व वर्ज्य केलं तर ते तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने उपयुक्त ठरतं. आता आहाराचा विषय निघाला असता पूजेच्या वेळी ठेवला जाणारा प्रसाद देखील महत्त्वपूर्ण असतो. देवाला दाखवला जाणारा प्रसाद हा निमित्त आहे, मात्र तो शेवटी आपणच ग्रहण करीत असतो. प्रसादासाठी ज्या वस्तू सांगितल्या आहेत त्या या श्रावण महिन्यात तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने निश्चितच उपयुक्त ठरतात, ही बाब लक्षात घ्या. यानंतर शिव अभिषेक करावा. भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अभिषेक खूप महत्त्वाचा ठे ठरतो. पहिला श्रावण सोमवार पाच ऑगस्ट रोजी, मग बारा ऑगस्ट, एकोणावीस ऑगस्ट, सव्वीस ऑगस्ट आणि दोन सप्टेंबर असे यावर्षी एकूण पाच श्रावण सोमवार असल्यामुळे त्याचं महत्त्व अजून वाढलेलं आहे. या दिवशी तुम्ही गोरगरिबांना जेवण देऊ शकता, गरजवंतांना शक्य होईल ती मदत करू शकता. थोडक्यात आपल्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. अशा छोट्या छोट्या गोष्टीमुळे भगवान महादेव लवकर प्रसन्न होतात. याशिवाय तुम्ही मेडिटेशन करा, त्यातून देखील तुम्हाला खूप छान लाभ प्राप्त होईल. एकंदरीत हा श्रावण महिना या आणि या महिन्यातील पाच श्रावण सोमवार हे तुम्हाला प्रगतीसाठी, भविष्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी उपयुक्त ठरतील. कारण भगवान महादेवांची कृपादृष्टी तुमच्यावर आहे, त्याचा पूर्ण लाभ घ्या. अशा प्रकारे श्रावण सोमवारचं महत्त्व आणि या दिवशी करावयाची पूजा शास्त्रोक्त पद्धतीने समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा भेटणार आहोत.
तुम्हाला हवे असलेले विषय तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहू शकता की जेणेकरून त्या विषयावर असलेली माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.